एक उदाहरण फक्त मला बार्शीचं याच्यासाठी द्यायचंय, कारण तिथं भाजप हा तिथं ते अर्थात ते उदाहरण खूप भारी आहे, त्यामुळे मला द्यायचंय, कारण तिथं भाजपच्या विरोधात सगळे होते.
कारण तू तिकडनं येतोस. नाही. अच्छा, हा, नाही, ठीक आहे, ओके.
म्हणजे तिथले जे बॅनर होते ना ते एवढे इंटरेस्टिंग होते की म्हणजे स्वप्नात सुद्धा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे विचार करत नसतील की आम्ही एकत्र येऊ, पण बार्शीमधल्या बॅनरवरती उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते. अजितदादांच्या निधनाआधी अर्थात ही निवडणूक चालू झाली, त्यामुळं अजितदादा शरद पवार एकत्र होते, काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ सुद्धा त्या बॅनरवरती होते. म्हणजे इतकी विचित्र निवडणूक होती. हा ओरिजिनल महाविकास आघाडी जी फुटण्याच्या आधीची होती ती बार्शीमध्ये महाआघाडी या नावानं आली. मात्र असं असून सुद्धा तिथं भाजपनं सुपडा साफ केला या महाआघाडीचा. 18च्या 18 म्हणजे 6 झडपीच्या जागा आणि पंचायत समितीच्या 12च्या 12 जागा या भाजपच्या पारड्यात आल्या. त्याच्यामुळे लोकांनी विचार केलाय की हे जे आहे तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी सगळी तत्व गहाण ठेवता. मग मागच्या 2024ला ज्या म्हणजे तिथले माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदे आले, तिथनं त्यांचं कौतुक केलं की राजा अमुक आहे, राजा तमुक आहे, ते व्हिडिओज व्हायरल झाले. आणि तेच एकनाथ शिंदे यावेळेस दिलीप सोपलांचा प्रचार करण्यासाठी आले, जे दिलीप सोपल उद्धव ठाकरेंचे आमदार आहेत. म्हणजे हे किती विचार करायला लावणारी गोष्ट आहे. त्यामुळे लोक विचार करायला लागलेले आहेत. असं नाही की लोक विचार करत नाहीत, लोक विचार करतायत, विचार करून मतं देत आहेत. त्यामुळे आता राजकारण्यांनी सुद्धा असं म्हणजे हे करू नये, गृहीत धरणं जे आहे कार्यकर्त्यांना किंवा मतदारांना, हे गृहीत धरणं आता सोडणं खूप गरजेचं आहे.